नमस्कार, मी तुम्हाला माझ्या गार्डनची दुसरी बाजू आता दाखवणार आहे. माझ्या गार्डनच्या दुसऱ्या बाजूचा व्हिडिओ आहे हा. पहिला मी यापूर्वीच टाकला आहे, आता हा दुसऱ्या बाजूचा व्हिडिओ आहे. दुसरी बाजू पण असंच असा छताच्या दोन्ही बाजूला फक्त 2 इटांचा थर ठेवलेला आहे खाली जमिनीपासून, आणि त्यावर मी अशी रोपं लावलेली आहेत आणि त्या कॅरीच्यामध्ये प्लास्टिक आतरलेलं आहे. आणि आतापर्यंत बरेच लोक म्हणतात की तुमचा छत गळत नाही का, अजून तर गळाला नाही. 10, 15, 20 वर्षापासून जवळजवळ. आता बघा, हे जास्वंदीचं झाड 6 ते 7 वर्षापासून आहे. याला आम्ही वरचं वरचं कट करतो, परत फुटतात, परत फुलं येतात. हे बघा, असं हे 2च इटाचा थर आहे याला छतावर. 2 इटाच्या थरामध्येच आहे आणि एकाच इटाची माती आहे आणि काय अडचण नाही. त्याच्यामुळे अजून कुठे इकडे तिकडे गेले नाहीत, त्या तेवढ्या कॅरीमध्येच त्या मुळ्या फिरतात आणि छतालासुद्धा मुळ्या स्पर्श करत नाही, तर आधार त्याची गादी होऊन बसते मध्ये. हे असं खूप सुंदर झाड आले पहा. त्यानंतर हे आता गुलाबाचं लावले मी इथं, अबोली लावली. हे शोचे फुलं आहेत, याच्यात पण असं एक मोगरा आहे आणि हे पण 2 मोगऱ्याची मोठी झाडं झालीत पहा. हे मोगऱ्याची 2 झाडं आहेत, छताच्या वर गेलीत. आता हे दुसऱ्या मजल्याच्या छतावर आहे माझं हे गार्डन. ही पण अबोली आहे. आता ही अबोली 10 वर्ष, जवळजवळ 10 वर्षापासून, म्हणजे 10 नाही, जवळजवळ 6 ते 7 वर्ष झाले हिला, तेव्हापासून हे तेच रोप आहे. ते खराब खराब झालेले फांद्या काढून टाकल्या की परत फुटतं ते व्यवस्थित. हा पण मोगरा पहा, खूप छान मोगरा इथपर्यंत आहे. आताच मी फुलं तोडली त्याची पण. त्यानंतर हे असं चाफ्याचं झाड, आता खूप भर आला याला, गेला त्याचा एवढं. आता सध्या तोडलेत फुलं, म्हणजे उन्हाळ्यामध्ये खूप येऊन गेले. आणि ह्या चाफ्यामध्येच हे असं बेलाचं झाड आहे. आणि हे चाफ्याचं झाड तुम्हाला दाखवते मी, एका बकेटमध्ये आहे असं खाली पहा. आता हे तर 15 वर्षापेक्षाही जास्त दिवसाचं झाड आहे कंप्लीट, मला आठवते चांगलं. आणि त्याच्यातच मी आता हे बेलाचं कॅरी पन्नीमध्ये होतं, बूड पन्नीचं बूड काढून त्याच्यात सोडलं तर त्या चाफ्याबरोबर बेल पण गेलेलं आहे. आता पहा, बेलाचं पण झाड आहे. मला पूजेपुरतं घरच्या घरी मी रोजचे सोमवार असेल तर 4 पानं 5 पानं, एरवी 1-2 पानं असं मी नियमानं देवाला वाहते. खूप मोठे पानं असे तोडून देवाला व्हावे असं मला वाटत नाही, कारण मला त्या झाडातच देव दिसतो. झाडाची पानं तोडताना मला खूप दुःख होतं, पण पडियली रूढी जगा परिचार चालवी व्यवहार सत्य म्हणून, अशा युक्तीनं मी फुलं पानं तोडते आणि देवाला वाहते. पण ते तोडत असताना मला त्या जिवंत झाडामध्येच देव आहे असं वाटतं. हे तोडून आपण मूर्तीवर टाकतो, मूर्तीतही देव आहे, पण आपल्या शोभेसाठी आपल्या इच्छेसाठी आपण जिवंत झाडाला तोडतो हे कुठंतरी मला खटकतं मनामध्ये. त्याच्यामुळे मी खूप फुलं, जी फुलं दुसऱ्या दिवशी सुकतात तीच फुलं मला तोडावी अशी वाटतात. जी फुलं झाडावर 4 दिवस 8 दिवस राहतात त्या फुलांना मला तोडावं असं वाटत नाही. पण नाविलाज असतो, आपल्या पूजेसाठी मी तोडते. त्यानंतर बघा, हे हा लाल चाफा आहे. आता फुलांचा भर गेलेला आहे याला. ह्या लाल चाफ्यातच एक कढीपत्त्याचं रोप आलं होतं, मग बुडात टाकून दिलं आहे. हे पण असं एका बकेटमध्येच आहे. हे पहा, इथं पण इकडच्या बाजूने बघा, हे 2 इटाचा थर आहे असा, आणि दोनच इटाच्या थरामध्ये ही रोपं वाढलेली आहेत आणि त्याच्या खाली पन्नी आहे. हे पहा, आता इथं ऊस आहे. ऊस काही काढून खाल्ला नाही अजून, पण पूजेला, तुळशीच्या लग्नाला अशा कामासाठी मी हा ऊस वापरलेला आहे. अजून काढून खाल्ला नाही, पण खाण्यासारखा येईल. आता यावर्षी चांगले दांडे दिसत आहेत. त्यानंतर एक हे असं कुंडीमध्येच जास्वंद लावलेलं आहे, हंड्यामध्ये फुटलेला हंडा होता. पहा, हे लाल रताळाचं रोप आहे, कोणाला पाहिजे असेल तर मिळून जाईल. हे दरवर्षी मी थोडं ठेवते आणि दुसऱ्या थोड्या थोड्या छोट्या छोट्या अशा कशामध्ये तरी लावून रताळाचा पण एक व्हिडिओ केलेला आहे मी, रताळं पण येतील. हे पहा, आता ह्या 2 इटाच्या थरामध्येच दुसरं एक पपईचं झाड आहे इकडच्या बाजूचं. मी तिकडच्या व्हिडिओमध्ये एक टाकलेलं आहे, पण ही दुसरी बाजू आहे. तर ह्या पपईचा 2 बहर आम्ही खाल्लेले आहेत आणि आता तिसऱ्या बहरासाठी ही पपई तयार आहे. पहा, फुलं खूप फुलं येत आहेत आता बाजूनी बाजूनी. हा तिसरा बहर आहे. 2 बहर खूप खाल्लेत आणि त्याचा व्हिडिओ पण आहे माझ्याकडे पहिला. बहुतेक मी याला यूट्यूबला टाकला नाही, कारण काही व्हिडिओ मी बोललेले नाही, असे शांत काढलेले आहेत, एडिट करून टाकावे म्हणून, पण मला काही ते एडिट करता आलं नाही, ते जमलं नाही मला, त्याला आवाज द्यायला जमलं नाही, त्याच्यामुळं माझे ते व्हिडिओ तसेच राहून गेलेत. आता मी व्हिडिओ करत करतच बोलत आहे, त्यामुळे हे व्हिडिओ मी लगेच टाकणार आहे. हे असे टोपल्यामध्ये मी लावते. हे पालक आहे, आता हे पूर्वीचं आहे, गेल्या वर्षीचं आहे, म्हणून आता हे थोडेसे पानं याचे बोकडा पडला आहे, कुठला तरी रोग पडल्यासारखे वाटत आहेत. हे आता फुलांची रोपं छोटी छोटी तयार केलीत मी, आता ही व्यवस्थित लावणार आहे. आता सध्या अजून वेळ मिळाला नाही मला. आता हे वांग्याची रोपं केली ती 2-4, ही फुलाची आहेत. हे आता इथं मिरचीचं रोप टाकलेलं आहे, हे इथं चुका आहे. अशी छोटी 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 रोपं मी तयार केलीत. त्यानंतर ह्याच्या पुढे पहा, ही हळद आहे.
ही पण हळदच आहे. आता किती सुंदर हळद आली पहा. ही ह्याच्यात कढीपत्ता आहे म्हणून मला हळद काढता आली नाही आणि ही जुनीच हळद उगवली. हे अंजिराचं झाड आहे. हे आता असा कारल्याचा वेल जुनाच उगवला आहे पलीकडच्या बाजूनं. आता हा वर जाईल. त्याला पण फुलं सुरू झालेत आणि कारले लागायला पण सुरू झालेत, बारीक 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 छोटे. हे पहा, इथंच ह्याच कॅरीमध्ये एक अंजिराचं झाड आहे. अंजिरं पण लागायला सुरू झालेत. हे कढीपत्ता आहे. हे चिक्कूचं झाड कॅरी बॅगमध्ये आहे. हे एका पाहुण्यांसाठी ठेवलं आहे द्यायला. हे अशा पपईचे रोप आहेत, ती पण आता एका माझ्या मैत्रिणीने मागितली आहेत. मी त्यांना ही पपईची रोपं देणार आहे. गावरान पपईची रोपं आहेत. हे कढीपत्ता अशा बकेटमध्ये अशा तेलाचा डब्बा होता त्यातच लावला आहे. तर या कढीपत्त्याला पण 5-6 वर्ष झालीत आणि त्याला एवढ्या फांद्या आहेत की मला वर्षभर खूप छान हा कढीपत्ता पुरतो. माझ्या मुली पण इथूनच नेतात. हे पहा, छान अंजीर लागलीत आता. अंजिराचा पण व्हिडिओ यापूर्वी मी केलेला आहे. आता हे माझ्या मोठ्या मुलीने कांचन दिदीने आवळ्याचं रोप दिले, पण ते तिकडे लावणार आहे मी. हे सध्या कुंडीत आहे. तिकडे प्लॉटमध्ये पण जागा आहे. पहा, ही आली सीताफळ. ही सीताफळ आहे. एक सीताफळ पण लागलेलं आहे, मी दाखवणार आहे तुम्हाला. गळून गेले बाकीचे सीताफळ, हे एक राहिले, हे उन्हाळ्यातलंच आहे. पण बाकी आता हे असे छोटे छोटे आता लागत आहेत, बरेच लागलेत आता. ते हे पण कॅरीमध्येच आहे, एवढं मोठं झालेलं आहे हे झाड. त्यानंतर हे एक चारीचं झाड आहे, मी जगवलं आहे. चार माहीत असेल तुम्हाला, आपण खेड्याचे असाल तर खेड्यामधल्या लोकांना माहीत असते चार म्हणजे काय. चारीचं झाड आहे. चार म्हणजे कार नाही, जी आपण दुधात गोडंबी टाकतो ती गोडंबी एका चारापासून तयार होते, त्या चारीचं झाड आहे. हे पूजेला वगैरे लागतं म्हणून कर्दळी. हा नागिलीचा वेन आहे कोपऱ्यामध्ये. हे पानफुटी मुतखड्यावर वापरतात ते. पहा हे असं. आणि हे एक लिंबुनीचं झाड मी असंच फुटलं होतं, तर माझ्याकडे टाकी होती, हे टाकीत लावलं. याला काही अजून लिंबू आले नाहीत, पण याच्या पानाचा वापर मी करत असते चहासाठी. काळ्या चहामध्ये याचे पानं टाकले की खूप स्वादिष्ट चहा तयार होतो. आता बघा, हे असं बघितलं का, हे माझ्या छताची ही दुसरी बाजू. हे पहा, ती तिकडची ती बाजू तुम्हाला याच्यातून दिसत असेल. मी तिकडचा व्हिडिओ आता टाकलेला आहे त्या बाजूचा, आणि ही आता दुसरी बाजू आहे. खूप मोठा व्हिडिओ झाला आहे. आता एवढा मोठा व्हिडिओ कोणी सहसा बघत नाही, पण आता मला नाविलाज आहे, एकाच व्हिडिओमध्ये मला पूर्ण शूट करायचं होतं, म्हणून मी हा पूर्ण माझ्या इकडच्या गार्डनचा एक व्हिडिओ आणि तिकडच्या गार्डनचा एक व्हिडिओ, असे दोन व्हिडिओ तयार केलेत. कसं वाटलं माझं गार्डन? चॅनल सबस्क्राईब करा व कमेंट करून कळवा. आणि तुम्ही पण असं गार्डन तयार करा व आनंद घ्या.